Sanjay vegetable and किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला आज करू आपण पालक चुनगोळे. पालक चुनगोळ्यासाठी मी घेतला एक पालक निवडून, एक घेतला आहे टमाटा, दोन घेतलेत कांदे, थोडं आलं, थोडी मिरची, लसूण, काजू, कोथिंबीर आणि मेन बेसन पीठ. हे आपल्याला चुनगोळे करायला लागते. चला आपण बनवूया. पालक उकडून करायचे हे, त्याच्यामुळे आधी आपण पालक उकडायला ठेवू. पालक उकडतो तोपर्यंत आपण मसाला करून घेऊ. आधी कांदा उभा कापून घेऊ. पनीरच्या मसाल्यासारखीच करायचं आहे, पालक पनीर करतो ना तसाच, पण याच्यामध्ये बेसनचे चुनगोळे करायचे. छान उभा कापायचा बारीक बारीक. हा कांदा झाला आपला कापून. आता आपण टोमॅटो कापून घेऊ तसाच मोठा. आता आपण हे कांदा आणि ते भाजून घेऊ. त्याच्यात आपण तेल टाकून घेऊ थोडं. याला छान 5 मिनिटं भाजू देऊ. आपला मसाला भाजतो तोपर्यंत आपण हे गोळ्यांचं मळून घेऊ. त्याच्यासाठी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं ते टाकून देऊ. 1 चम्मच हळद, 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच मीठ, थोडं तेल. आता हे छान एकत्र करून मळून घ्यायचं, घट्टच मळायचं. हे बघा झालं आपलं छान मळून. आता याला 5 मिनटं मुरू द्यायचं आणि मग पालकमध्ये टाकायचं, याचे गोळे करून.
आपला पालक झाला उकडून, आता आपण काढून घेऊ याला आणि थंड. आता हा पालक झाला, आता आपण याला थंड्या पाण्यात टाकू. याला 5 मिनटं थंड्या पाण्यात ठेवायचं, मग मिक्सरला फिरून घ्यायचं. त्याचा रंग तसाच राहतो हिरवा. आता आपण हे 3-4 काजू टाकून घेऊ याच्यात, 3 मिरच्या, थोडं आलं, थोडं लसूण. आता याला 2 मिनटं भाजू देऊ. कोथिंबीर पण. आता पालक वाटून घेऊ. हा झाला आपला मसाला. आता आपण याला वाटून घेऊ. हा झाला आपला मसाला. आता आपण करू भाजी. आता आपली कढई तापली, आता आपण तेल टाकून घेऊ. तेल टाकू 3 पळ्या. तेल तापलंय, मसाला टाकून घेऊ आता त्याच्यात. 1 चम्मच हळद, 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच काळा मसाला, चवीनुसार 1 चम्मच मीठ. आता 2 मिनिटं याला तेल सुटेपर्यंत भाजू आपण. झाला मसाला आपला. आपण आता त्याच्यात हा पालक टाकून घेऊ. त्याच्यात आता 1 वाटीभर पाणी टाकू आपण. आता आपण ह्या भाजीला उकळी येईपर्यंत चुनगोळे तयार करून घेऊ. छान असे छोटे छोटे करून घ्यायचे.
छान लागते ही भाजी, एकदा करून बघा. आता हे सगळे असेच करून घ्यायचे. हे झाले आपले चुनगोळे तयार. आता आपण भाजीत टाकून घेऊ. उखळती भाजी त्याच्यात टाकायचे हे असे. झाले आपले सगळे टाकून. आता याला 10 मिनटं बारीक गॅसवर शिजू द्यायचं. चला बघूया आपण आपली भाजी झाली का. हा, झाली आपली भाजी छान. चला आता दाखवते ताटामध्ये. कशी वाटली रेसिपी?